नर्मदे हर, हर हर नर्मदे. महाभारताच्या संग्रामानंतर निरीच्छ होऊन पाच पांडव सर्व त्याग करून पापमुक्तीसाठी फिरत असताना ते मार्कंडेय मुनींच्या आश्रमात येतात. त्यांच्याकडून आतिथ्य ग्रहण करून पापमुक्तीसाठी कोणत्या तीर्थास जावे याची विचारणा केल्यावर मार्कंडेय मुनींनी या पाच पांडवांना नर्मदा तीरावरील सर्व तीर्थांची माहिती देण्यास सुरुवात केली, जी नर्मदा पुराणात आपल्याला वाचायला मिळते. आपण रोज त्या तीर्थांची माहिती जाणून घेत आहोत. भविष्यात ज्यांना कोणाला नर्मदा परिक्रमा करण्याचा योग येईल, नव्हे येणारच, त्यांनी या प्रत्येक तीर्थास जरूर भेट द्यावी. आता पुढे युधिष्ठिर ऋषींना विचारतो, मनुष्य संसारातून मुक्ती कशी मिळवू शकतो, ज्यामुळे परत या चक्रात अडकणेच नको. तेव्हा मुनी सांगतात की मनुष्य जेव्हा एकाग्रचित्त होऊन श्रवण, वाणी, मन आणि शरीराने शांत होऊन तीर्थांचा महिमा ऐकतो तेव्हा त्याचे एक वर्षाचे पाप नष्ट होते. असाच महिमा असलेले शूलभेद तीर्थ आहे. हे शूलभेद तीर्थ महादेवांनी स्वतः रचलेले असून नर्मदेच्या दक्षिण तटावर भृगु नामक पर्वतावर पापात्मा प्राण्यांना मोक्ष देणारे असे हे तीर्थ आहे. तीनही लोकात ते शूलभेद तीर्थ नावाने प्रख्यात आहे. पाताळातून निघालेली भोगवती नदी येथे आहे. या लिंगामधून सतत स्पंदने बाहेर येतात. जो कोणी त्रिकाल नुसते शूलभेद तीर्थाचे स्मरण जरी करतो तरी तो आतून बाहेरून शुद्ध होतो. शूलभेद तीर्थाचा महिमा मार्कंडेय मुनींनी देवांनी विचारल्यावरही सांगितला नव्हता, तो गोपनीय ठेवला होता. तो धर्मराज युधिष्ठिरास त्यांनी सांगितला. शूलभेद तीर्थ हे पापविनाशक, पुण्यदायक असे सर्वोत्तम तीर्थ आहे. हे तीर्थ शूलपाणी जंगलात आहे. सध्या ते सरदार सरोवराच्या पाण्याखाली गेले आहे, पण नर्मदेची संपूर्ण परिक्रमा करणारे लोक या ठिकाणी आवर्जून थांबतात आणि शूलभेद महादेवाचे स्मरण करतात. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदा मैया वाचवण्यासाठी मेधा पाटकर यांनी कायम प्रयत्न केले आहेत. अगदी लहान होतो पेपरमध्ये तेव्हा नर्मदा बचाव आंदोलनाच्या विषयी नेहमी लेख छापून यायचे. आजही त्यांचे ते कार्य सुरू आहे. पण राजकीय व्यक्तींनी आपली प्राचीन संस्कृती जपण्यासाठी प्रयत्न करायला हवे. नर्मदेचे पावित्र्य जपायला हवे. परिक्रमा मार्ग तसेच परिक्रमावासियांसाठी सरकारकडून देखील काही पावले उचलली गेली पाहिजेत. आता उद्यापासून आपण या शूलभेद तीर्थाची उत्पत्ती कशी झाली याच्या चार भागामध्ये कथा ऐकणार आहोत. सृष्टी निर्मितीच्या कालापासून नर्मदा ती तीरावरील ही तीर्थ जतन करणे, त्यांचा महिमा ऐकणे हे खरोखर पुण्यप्रद आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.